नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भिलवडी येथील संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं भिलवडीच्या ऐतिहासिक कृष्णा घाटावर होड्यांच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साहामध्ये या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेसाठी ग्रामस्थांचा अतिशय मोठा प्रतिसाद लाभला. कृष्णा नदीचं विधिवत पूजन करून भिलवडी आणि परिसराचे नेते संग्रामदादा पाटील यांना अभिवादन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये एकूण दहा संघ सहभागी झाले होते. या सगळ्याच संघांना स्पर्धेच्या मार्गाचा नकाशा दाखवून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. घाटावर बसलेल्या ग्रामस्थांना स्पर्धा व्यवस्थित दिसावी यासाठी मोठ्या स्क्रीनची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. अत्यंत ऊर्जेनं आणि उत्साहानं झालेल्या या स्पर्धेमध्ये सध्या जबरदस्त फार्मात असणारा तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांनी पहिला, जय मल्हार बोट क्लब कसबे डिग्रज यांनी दुसरा, कवटेसारच्या युवाशक्ती बोट क्लबनं तिसरा, तर कवटेपिरांच्या सप्तर्षी बोट क्लबनं चौथा क्रमांक पटकावला. सांगलीचे युवा नेते हर्षवर्धन प्रतीक पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि भिलवडीतील मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडला. या स्पर्धेचं संयोजन प्रतीक संग्राम पाटील आणि संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी केलं. Janta News, भिलवडी.